बन गया आसरा. साम दाम दंड भेद, साम दाम दंड भेद.
कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील जर्मनी गँग यांनी दहशत माजवत भर चौकात वाढदिवस साजरा केला. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या गँगवर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व शिवाजीनगर पोलीस ठाणे यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने या दहशत माजवणाऱ्या गँगच्या सदस्यांना स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर इथं आणून चांगलीच समज दिली. त्याचप्रमाणे या गँगनं ज्या ठिकाणी केक कापला होता त्या ठिकाणी त्यांना नेऊन त्यांच्याकडून पुन्हा असं कृत्य होणार नाही याबाबत त्यांना समज देण्यात आली आहे.
आम्ही इचलकरंजीमधील जर्मनी गँग संबंधित होत आहे. रस्त्यावर वाढदिवस साजरे करून दहशत माजवणारे व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकलो होतो. त्याकरिता कोल्हापूर LCBवाल्याने आम्हाला बोलावून चांगलीच समज दिली आहे. इथून पुढे आम्ही व्हिडिओ कोणी करणार नाही.
तुम्ही पण करू नका आणि प्रसारित करू नका व्हिडिओ, ही नम्र विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.